संगमनेरमध्ये आलेले बरं वाटलं संगमने संगमने आणि क्रिकेट करता मी आलो इकडे प्राईज डिस्ट्रीब्युशन आहे सर पहिली गोष्ट तर संगमनेर ही माझी जन्मभूमी आहे आणि इकडे एवढ्या वर्षानंतर आल्यानंतर फारच बरं वाटतं इकडे जी एनर्जी आहे संगम नेरवारी ही फारच वेगळी एनर्जी आहे इकडे माझं गाव इकडनं जवळच आहे तर माझ्या आजीला भेटायला मी नेहमी येतो जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा पण क्रिकेटमुळे बिझी क्रिकेटमध्ये बिझी झाल्यानंतर एवढा वेळ नाही मिळतो त्यामुळे आता आज निमित्ताने एवढा चांगल्या चांगल्या कारणामुळे आज मी संगममध्ये आलो आहे तर खूपच बरं वाटतं ग्रामीण भागात देखील अशा पद्धतीने मोठ्या स्पर्धा भरवले जात आहेत ग्रामीण भागातल्या खेळाडूंना देखील प्रोत्साहन मिळते काय सांगाल आमदार सत्यजित तांबे यांनी ज्या पद्धतीने दरवर्षी आयोजन करतात काय सांगाल सत्यजित दादा तुमचं जेवढं कौतुक करीन की तेवढं कमी आहे कारण एखादी स्पर्धा किंवा एखादी इनिशिएटिव्ह सुरू करणं हे फार सो सोपं असतं बट ती सातत्याने चालू ठेवणं हे फार चॅलेंजिंग असतं काही असं तर त्यांचं खूप कौतुक करा जे जसं मी सांगितलं त्यांचं जेवढं करेन तेवढं कमीच आहे त्याच्यामुळे ह्या टुर्नामेंटमुळे बऱ्याचशा यंगस्टर्सना चान्स मिळतो लो लोकल प्लेयर्स असतील किंवा मा, महा महाराष्ट्रातले प्लेयर्स येतात महाराष्ट्राच्या बाहेरनं प्लेयर्स येतात त्यांना त्यांचं टॅलेंट टाकण्याची संधी इथे मिळते एक्सप्रेस करण्याची संधी मिळते आजकाल आपल्याला माहिती आहे की टी ट्वेंटी हा फॉर्मॅट एवढा फेमस झाला आहे तर इकडनं मला खात्री आहे की अशी टुर्नामेंट ही सुरू राहिली नक्कीच इकडनं दोन तीन प्लेयर्स आहेत ते जे आय पी एलमध्ये येऊन चांगलं करतील आणि इव्हेंचली होऊन भारतासाठी खेळतील सर्वांचं स्वप्न हेच असलं पाहिजे की मी माझ्या देशासाठी रिप्रेझेंट करावं तर जसं मी सांगितलं की सत्यजित राणाने खूप चांगली इनिशिटिव त्यांनी घेतली आहे आणि ही सुरू ठेवणं हे सर्वात चॅलेंजिंग असतं ते त्यांनी करून दाखवलं